नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बाबरी प्रकरणी भाजपा नेते आडवाणींसह 13 जणांविरोधात गुन्हेगारी स्वरूपाचा खटला चालवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. मतदाराला पोचपावती देणाऱ्या यंत्रांच्या खरेदीच्या निवडणूक आयोगाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. H1B visa प्रक्रिया अधिक कडक करण्याच्या आदेशावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची स्वाक्षरी. लातूर, चंद्रपूर आणि परभणी महापालिकेसाठी मतदान सुरू. सकाळपासून मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा. हिमाचल प्रदेशात बस दुर्घटनेत 44 जण मृत्युमुखी. T20 cricket सामन्यांमध्ये 10,000 धावांचा विक्रम करणारा ख्रिस गेल ठरला जगातला पहिला फलंदाज. आणि देशभरात उष्णतेची तीव्र लाट कायम, राज्यातही काही भागात पारा चढाच. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. उत्तर प्रदेशात अयोध्या इथं 1992मध्ये घडलेल्या बाबरी मशीद प्रकरणात ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि उमा भारती यांच्यावर गुन्हेगारी कटाच्या आरोपाखाली खटला चालवायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. या नेत्यांसह 13 जणांवर हे आरोप लावण्याची परवानगी सीबीआयनं मागितली होती. सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयची ही मागणी मान्य केली. तसंच या प्रकरणात नेत्यांविरोधातल्या आणि कारसेवकांविरोधातल्या 2 वेगवेगळ्या खटल्यांची एकत्र सुनावणी करायलाही सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली. ही सुनावणी दररोज केली जावी आणि 2 वर्षांच्या आत ती पूर्ण करावी असे आदेश न्यायालयानं दिले. रायबरेली आणि लखनौ इथं 2 वेगवेगळ्या न्यायालयात होणारी ही सुनावणी यापुढे लखनौमध्येच केली जाणार आहे. राजस्थानचे राज्यपाल कल्याण सिंह यांना घटनादत्त संरक्षणामुळे पदावरून मुक्त होईपर्यंत न्यायालयानं सुनावणीतून वगळलं आहे. ही सुनावणी पूर्ण होईपर्यंत लखनौ सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांची बदली करू नये असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या प्रकरणात अडवाणी, केंद्रीय मंत्री उमा भारती आणि मुरली मनोहर जोशी यांच्यावरचे गुन्हेगारी कटाचे आरोप रायबरेलीच्या न्यायालयानं काढून टाकले होते.
FIR 198 Raebareli में पेंडिंग थी, जिसमें आडवाणी और पॉलिटिकल आदमी 13 लोग अक्यूज हैं।
मुरली मनोहर जोशी एक्सेट्रा, उसको ट्रांसफर कर दिया है लखनऊ कोर्ट में और लखनऊ कोर्ट में बोला है कि 4 हफ्ते में इनके खिलाफ 120 बी के चार्जेस फ्रेम होंगे, जो कि रायबरेली के कोर्ट में नहीं थे, और 2 साल के अंदर ट्रायल कंक्लूड करने का सुप्रीम कोर्ट ने आदेश दिया है. कल्याण सिंह अभी राजस्थान के गवर्नर ने सुप्रीम कोर्ट ने सीधे कहा है कि उनको इम्यूनिटी है आर्टिकल 361 में, तो जब तक वो गवर्नर रहेंगे उनके खिलाफ ट्रायल नहीं चलेगा. जैसे ही वो गवर्नर की पोस्ट उनकी खत्म हो जाएगी, उनके खिलाफ एडिशनल चार्ज फ्रेम करके उनके खिलाफ भी प्रोसीडिंग चलेगी.
दरम्यान राम मंदिरासाठी कोणतीही शिक्षा स्वीकारायला तयार असल्याचं केंद्रीय मंत्री उमा भारती यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर बोलताना सांगितलं. राम मंदिर आंदोलनात सहभागी झाल्याचा अभिमान वाटत असल्याचं त्या म्हणाल्या. आज संध्याकाळी आपण अयोध्येला जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मतदान केल्यानंतर मतदाराला पोचपावती देणाऱ्या यंत्राच्या खरेदीच्या निवडणूक आयोगाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या बैठकीत चर्चा झाल्यानंतर या प्रस्तावाला हिरवा कंदील मिळाला. देशभरातल्या सर्व मतदान केंद्रांवर पोचपावती देणाऱ्या 16 लाख यंत्रांसाठी 3174 कोटी रुपयांची निवडणूक आयोगानं मागणी केली आहे. भविष्यात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांबरोबरच पोचपावती देणाऱ्या यंत्रांची मागणी विरोधी पक्ष सातत्यानं करतोय. त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. खुल्या बाजारात साखरेची उपलब्धता राहावी आणि किमती नियंत्रणात राहाव्यात या उद्देशानं साखरेचा साठा करण्याची मुदत 6 महिन्यांपर्यंत वाढवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक समितीनं आज घेतला. देशांतर्गत तुटवड्यामुळे साखरेच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतं. देशात पश्चिम बंगाल वगळता इतर ठिकाणी साखरेच्या साठ्यासाठी 500 टन मर्यादा आहे आणि त्याची मुदत 30 दिवसांची आहे. देशांतर्गत पुरवठ्याला चालना मिळावी यासाठी सरकारनं जूनपर्यंत शुल्करहित 5 लाख टन कच्च्या साखरेच्या आयातीलाही परवानगी दिली आहे. मंत्री आणि केंद्र सरकारचे अधिकारी येत्या 1 मे पासून सरकारी गाडीवर लाल दिव्याचा वापर करू शकणार नाहीत. मंत्र्याच्या गाडीवरती लाल दिवे हटवण्याचा निर्णय देखील आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झाला. अग्निशमन दल आणि रुग्णवाहिकांना निळा दिवा वापरता येईल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H-1B visa जारी करण्याची प्रक्रिया अधिक कडक करणाऱ्या सरकारी आदेशावर स्वाक्षरी केली आहे. नव्या आदेशांनुसार या व्हिसा प्रणालीचं मूल्यमापन देखील करता येईल. माहिती तंत्रज्ञान आणि इतर व्यावसायिक क्षेत्रातल्या भारतीयांसाठी हा व्हिसा अतिशय महत्त्वाचा आहे. योग्यता आणि कुशलतेवर आधारित स्थलांतर प्रणाली तयार करण्याच्या उद्देशानं अमेरिकेनं हे पाऊल उचललं आहे. अमेरिकी कंपन्यांना विशेष परिस्थितीत परदेशी कर्मचाऱ्यांना अस्थायी स्वरूपात कामावर ठेवण्याची परवानगी देणारा हा व्हिसा आहे.
दरम्यान ऑस्ट्रेलियानं देखील परदेशी कामगारांसाठी असलेला 457 व्हिसा म्हणून ओळखली जाणारी प्रणाली रद्द केली आहे. सुमारे 95,000 परदेशी कामगारांकडून याचा वापर होत होता. यामध्ये भारतीयांचं प्रमाण सर्वाधिक होतं. त्याखालोखाल ब्रिटन आणि चीनचे नागरिक या प्रणालीचा फायदा घेत होते. नव्या प्रणालीत इंग्रजी भाषेवर प्रभुत्व आणि नोकऱ्यांमधील कौशल्य यावर भर देण्यात येणार आहे. या दोन देशांपाठोपाठच न्यूझीलंडनंही स्थलांतरितांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी परदेशी कुशल कामगारांसंदर्भात कडक नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. परदेशी कुशल कामगारांना दिला जाणारा तात्पुरता व्हिसा रद्द करणार असल्याचं न्यूझीलंडचे इमिग्रेशन मंत्री मायकल वुडहाऊस यांनी सांगितलं. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज थकवल्याप्रकरणी फरार उद्योगपती विजय माल्याला भारतात परत आणण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. तामिळनाडूत अण्णाद्रमुक पक्षात सुरू असलेल्या घडामोडींशी भाजपा किंवा केंद्र सरकारचा काही संबंध नाही, त्या पक्षाची ही अंतर्गत बाब असल्याचं नायडू यांनी या संदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. पाकिस्तानमधल्या लष्करी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेले माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्या सुटकेसाठी आंतरराष्ट्रीय न्यायालयात धाव घ्यावी असे केंद्र सरकारला निर्देश द्यावेत या संदर्भातल्या याचिकेवरचा निकाल दिल्ली उच्च न्यायालयानं आज राखून ठेवला. ही जनहित याचिका नाही असं सांगून जाधव यांच्या सुटकेसंदर्भात केंद्र सरकारनं आधीच पावलं उचलली आहेत असं अतिरिक्त सॉलिसिटर जनरल संजय जैन यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्रालय आणि गृह मंत्रालयाच्या वतीनं बोलताना सांगितलं. न्यायालयासमोर मांडण्यात आलेल्या मुद्द्यावर या मंत्रालयाकडून आधीच विचार सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. सामाजिक कार्यकर्ते राहुल शर्मा यांनी या संदर्भात याचिका दाखल केली आहे. राज्यातल्या लातूर, चंद्रपूर आणि परभणी या तीन महानगरपालिकांसाठी मतदानाला आज सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरुवात झाली. दुपारच्या उन्हाच्या कडाक्यापासून बचाव व्हावा म्हणून मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. बहुतेक मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. परभणी महापालिकेच्या 65 जागांसाठी 418 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. शहरातले 2,12,000 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. लातूर महापालिकेच्या 70 जागांसाठी 401 उमेदवार रिंगणात आहेत. चंद्रपूरमध्ये 66 जागांसाठी निवडणूक होत असून 460 उमेदवार रिंगणात आहेत. उन्हाचा वाढता पारा लक्षात घेऊन मतदान केंद्रांच्या बाहेर मंडप आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसंच रुग्णवाहिकेची व्यवस्था प्रशासनानं केली आहे. तसंच संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत मतदान चालू राहील. या तीनही महापालिकेच्या निवडणुकीविषयी आमच्या स्थानिक प्रतिनिधींनी दूरध्वनीवरून दिलेली ही माहिती ऐकूया.
सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मतदान होतंय.
सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे, तर सकाळी 11:30 पर्यंत 25% एवढी मतदानाची टक्केवारी नोंदवल्या गेली आहे. त्यानंतर उन्हामुळे काहीसं मतदानाचा वेग मंदावला असला तरी 1 वाजेपर्यंत 30 ते 35% पर्यंत मतदान झाल्याचा अंदाज आहे. काही किरकोळ प्रकार वगळता शांततेत मतदान सुरू आहे. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून परभणी शहरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. राज्य राखीव दलाच्या काही तुकड्याही तैनात करण्यात आल्या आहेत. ऊन वाढल्यानंतर काहीसा परिणाम मतदानावर झालेला दिसतोय, पण त्यासाठी मतदानाची सायंकाळी 1 तासानं वेळ वाढवून देण्यात आलेली आहे. त्यामुळे दुपारनंतर पुन्हा एकदा मतदानाला वेग येईल अशी आशा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संतोष कदम, परभणी.
लातूर शहर महानगरपालिकेच्या दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वत्र शांततेत मतदान सुरू आहे. मंगळवारी घडलेल्या किरकोळ घटनांच्या पार्श्वभूमीवर संवेदनशील मतदान केंद्रावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राजकीय पक्षांनी तंत्रज्ञानाचा वापर करून मतदारांना त्यांचे मतदान केंद्र शोधून देण्यासाठी मदत सुरू केलेली आहे. सकाळी 7 ते 9 या वेळेत मध्यमवर्गीय वस्त्यामध्ये मतदारांची चांगली गर्दी होती. सकाळी 11:30 वाजेपर्यंत 15 ते 30% इतकं मतदान झालं. उन्हाची तीव्रता जशी वाढत आहे त्याच प्रमाणात मतदारांची मतदान केंद्रावरची संख्या कमी होत आहे. अरुण समुद्रे, दूरदर्शन बातम्यांसाठी लातूर.
चंद्रपूर महानगरपालिकेच्या स्थापनेनंतरची ही दुसरी निवडणूक असेल. आज सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत जवळपास 30% मतदान झालेलं आहे. इथे उन्हाचा तडाखा भरपूर असून देखील मतदाता मतदानाला येत आहे. मतदान केंद्रावर आज युवा पिढींचे मतदार पहिल्यांदाच असताना मतदान करीत आहे. त्यांचा उत्साह विशेष म्हणजे जास्त पाहायला मिळत आहे आणि वृद्ध लोक सकाळच्या वेळेला मतदान करताना जास्त दिसलेले आहेत. मतदान शांततेत पार पाडण्याकरता इथे विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे, ज्यात एक निवडणूक अधिकारी आणि 3 निवडणूक कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. चंद्रपूरवरून मी नम्रता शास्त्रकार, दूरदर्शनसाठी.
कोकणातला जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्यात यावा, प्रकल्पाच्या सुरक्षेसंदर्भात जनजागृती करावी तसंच प्रकल्पात स्थानिकांना रोजगाराच्या संधी देण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्यात यावीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या प्रकल्पासंदर्भात चर्चा करण्याकरता फ्रान्सचे विदेश सचिव ख्रिश्चन मॅसे यांच्या नेतृत्वाखाली एका उच्चस्तरीय शिष्टमंडळानं काल मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, तेव्हा ते बोलत होते. जैतापूर प्रकल्पाबाबत अनेकांच्या मनात विविध शंका आहेत, त्यांचं निराकरण करण्यासाठी त्यांच्याबरोबर सुसंवाद साधणं तसंच प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या विजेच्या दराबाबत त्यांना आश्वस्त करणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या शिष्टमंडळाला सांगितलं.
राज्यात साधारण 1,36,000 कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांची कामं मंजूर किंवा सुरू असून ती सर्व कामं जलद गतीनं पूर्ण करून राज्यात रेल्वेचं जाळं अधिक विकसित आणि सक्षम केलं जाणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी काल मुंबईत ही माहिती दिली. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांबाबत उच्चस्तरीय बैठक झाली. मुंबईतल्या रेल्वे हद्दीत असणाऱ्या झोपडपट्टीधारकांना हक्काचं घर देण्याबाबतही या बैठकीत निर्णय घेण्यात आला. रेल्वे आणि झोपडपट्टी पुनर्विकास योजना प्राधिकरण एकत्रितपणे झोपडपट्टीवासियांसाठी हक्काची घरं बांधण्याचा प्रकल्प राबवणार आहेत. मुंबईत दोन्ही रेल्वे मार्गाच्या सुमारे 80 हेक्टर जमिनीवर 12 लाख झोपडपट्टीवासियांना हक्काची घरं देण्यासाठी हा प्रकल्प राबवला जाईल. दरम्यान सुरेश प्रभू यांच्या हस्ते काल मुंबईत जमनालाल बजाज पुरस्कार देण्यात आले. विविध उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कंपन्या आणि उद्योजकांना हे पुरस्कार दिले जातात. राज्यात प्रमाणित बियाण्यांची DNA विश्लेषणाची सुविधा येत्या 3 महिन्यात सुरू करण्यात येईल. राज्यातला हा पहिलाच उपक्रम ठरणार असल्याचं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सांगितलं. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात काल महाबीजच्या अधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीत कृषीमंत्र्यांनी खरीपपूर्व बियाण्यांचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. DNA विश्लेषण सुविधा सुरू झाल्यानंतर हवामानाला उपयुक्त ठरणाऱ्या बियाणांची चाचपणी करणं शक्य होईल असं कृषीमंत्र्यांनी सांगितलं. येत्या 1 तारखेपासून महाबीजचं संपूर्ण कामकाज ऑनलाईन होईल असं फुंडकर म्हणाले. महाराष्ट्रासह 8 राज्यातले पेट्रोल पंप येत्या 14 मेपासून दर रविवारी पूर्णतः बंद राहणार आहेत. इंधनाची बचत व्हावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या सूचनेनुसार हा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती पेट्रोल पंप वितरकांच्या राष्ट्रीय संघटनेचे सदस्य सुरेश कुमार यांनी काल दिली. महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, हरियाणा आणि पुदुचेरी या राज्यातले 4700 पेट्रोल पंप दर रविवारी बंद राहतील. त्यामुळे इंधनाची बचत होण्यासोबतच तिथं काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना दर रविवारी आराम मिळेल. मात्र या निर्णयामुळे मोठ्या राज्यातल्या पेट्रोल पंपांचं सुमारे 150 ते 200 कोटी रुपयांचं नुकसान होण्याचा अंदाज सुरेश कुमार यांनी वर्तवला आहे. दरम्यान पेट्रोल पंप वितरकांनी घेतलेल्या या निर्णयाचा फेरविचार व्हावा अशी विनंती तेल कंपन्यांनी केली आहे. रायगड जिल्ह्यात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पावसाळ्यात महाडजवळचा सावित्री नदीवरील पुलाचा भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर त्याच्या शेजारी बांधण्यात येत असलेल्या नव्या पुलाचं काम प्रगतीपथावर असून जून महिन्यात हा पूल पूर्ण होणं अपेक्षित आहे. मात्र वेळेपूर्वीच या पुलाचं काम पूर्ण होईल असा विश्वास राष्ट्रीय महामार्गाच्या अभियंत्यांनी व्यक्त केला आहे.
कामाची वर्क ऑर्डरची डेट आहे 15/12/2016. तर ते 6 महिने तुमचा कालावधी आहे. तर ते 6 महिने तुमचे 14 जून 2017पर्यंत ते कंप्लीट करण्याचं मानस आहे आपलं. तर त्या अगोदरच आपलं एक गडकरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 5 जून ही एक पुलाची पूर्ण करण्याची डेट दिली.
अहोरात्र सुरू असलेलं काम, पुरेसा कामगार वर्ग आणि शासनाचं नियमित लक्ष यामुळे या कामानं वेग घेतला असून जून महिन्यात या पुलाचं उद्घाटन होणार असल्यानं काम झपाट्यानं सुरू आहे.
पुलाची सध्याची स्थिती अशी आहे की पुलामध्ये जे 11 गाळ्या आहेत त्याच्यामध्ये 6 स्लॅब आमचे कंप्लीट झालेले आहेत, 5 स्लॅब बाकी आहेत. ते 5 स्लॅब आम्ही 15 मे पर्यंत कंप्लीट करण्याचा आमचा मानस आहे. माननीय नितीन गडकरी साहेबांनी सांगितल्यानुसार आम्ही 5 जूनच्या अगोदर हे शासनाला हस्तांतरण करण्याची तयारीत आहे. त्यामुळे आमचं काम हे 24 तास चालू आहे.
मराठ्यांच्या उन्नतीसाठी एकी हाच पर्याय असल्याचं प्रतिपादन खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आज कोल्हापूर इथं केलं. क्षत्रिय मराठा चेंबरच्या पुढाकारानं आयोजित केलेल्या मराठा महागोलमेज परिषदेत ते बोलत होते. मराठा समाज एकत्र येऊन विविध विषयांवर चर्चा करतो, आराखडा ठरवतोय, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. शाहू महाराजांनी आरक्षण दिलं तोच विचार घेऊन राज्यभरात मराठा मूकमोर्चा निघाले, मात्र त्यानंतर आपण एकत्र आलो नाहीत असं सांगून आता एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही असंही ते म्हणाले. सर्व क्षेत्रातला अभ्यास करून सरकारसमोर मसुदा ठेवू शकेल अशी समिती तयार करावी असंही त्यांनी सुचवलं. ग्रामीण आणि शहरी भाग हगणदरी मुक्त करण्यासाठी केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाच्या धर्तीवर राज्यात स्वच्छ महाराष्ट्र अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या उद्दिष्टपूर्तीत वाशिम जिल्ह्यानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. या अभियानाला प्रोत्साहन देण्याकरता उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची पहिल्या 5 तर सुमार कामगिरी करणाऱ्या संस्थांची शेवटून 5 अशी वर्गवारी करण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातल्या 4 नगर परिषदांपैकी 2 नगर परिषदांना याआधीच राज्य समितीनं हगणदरी मुक्त घोषित केलं आहे, तर राहिलेल्या 2 नगर परिषदांनी हगणदरी मुक्तीकडे वाटचाल सुरू केली आहे. त्याकरता विविध उपाययोजना देखील राबवल्या जात आहेत असं जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळालं तर त्यांच्या शेती उत्पादनात वाढ होत असते. त्याचबरोबर हे बियाणं अल्पदरात उपलब्ध झालं तर त्यांचा उत्पादन खर्चही कमी होतो. वाशिम जिल्ह्यातल्या बालखेड गावामध्ये सुरू झालेल्या सोयाबीन बीज प्रक्रिया केंद्रानं शेतकऱ्यांची गरज पूर्ण केली आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या बालखेड इथल्या बालनाथ शेतकरी कृषी विज्ञान मंडळानं एकत्र येऊन इथल्या शेतकऱ्यांसाठी सुरू केलेलं बीज प्रक्रिया केंद्र शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलं आहे. या केंद्रातून शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळत आहे. या युनिटमधून यावर्षी मंडळानं 3000 क्विंटल सोयाबीनवर प्रक्रिया केली. बालनाथ शेतकरी मंडळाच्या शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेसाठी प्रति क्विंटल 100 रुपये मिळतात. या प्रक्रियेतून मंडळाला 1 लाख रुपये निव्वळ नफा मिळाला आहे.
संस्थेनं त्याच्यावर प्रोसेसिंग करायची आणि आलेला पूर्ण नफा शेतकऱ्यांमध्येच वाटप करायचा. त्यामुळे संस्थेला फक्त प्रोसेसिंगचं जे युनिट आहे आमच्याकडे त्याच्या माध्यमातूनच जवळपास 100 रुपये क्विंटल प्रमाणे पैसे येतात आणि बाकी जे ग्रामबीजोत्पादनाचं अनुदान येते ते 100% शेतकऱ्यांना वाटप केलं जाते.
सोयाबीन हरभरा बीज प्रक्रिया माल साठवण्यासाठी या मंडळानं गोदाम बांधलं. यासाठी 25 लाखांचा खर्च आला असून त्यापैकी 12.5 लाख रुपये अनुदान शासनाकडून मिळणार आहे. गोदाम झाल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा खूपच फायदा झाला आहे.
आमच्या श्री बालनाथ शेतकरी कृषी मंडळाचा जो प्रोग्राम आम्ही घेतला त्यामध्ये सोयाबीन, हरभरा तर याच्यात जवळपास मार्केट रेटपेक्षा डबल फायदा झालेला आहे आमचा. त्यामुळं कसं की हे आमच्यासाठी सुविधा झालं. इथं गोडाऊन झाल्यामुळं एक तर जाण्यायेण्याचा खर्च, वाहतूक खर्च, हमाली हा बराच खर्च कमी झालेला आहे आणि त्यामुळे आमच्या भरपूर या भागातील सर्व शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होत आहे.
कमी उत्पादन खर्च आणि प्रक्रिया केलेलं दर्जेदार बियाणं मिळत असल्यामुळे या बीज प्रक्रिया केंद्रातून शेतकऱ्यांचा दुहेरी फायदा होत आहे.
मुस्लिम समाजातल्या महिलांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळावं या आणि इतर मागण्यांसाठी पुण्यात काल मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. सध्या मुस्लिम समाजात तोंडी तलाक देण्याचं प्रमाण जास्त आहे. बहुपत्नीत्व आणि हलालामुळे या महिलांवर अन्याय होत आहे. या सर्व पद्धती सरकारनं त्वरित बंद कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
पनवेल महानगरपालिकेच्या आगामी पहिल्या निवडणुकीच्या तयारीसाठी काल कळंबोली इथं भाजपाच्या वतीनं जाहीर सभा घेण्यात आली होती. वेगवेगळ्या महिला बचत गट, माथाडी कामगारांचे गट, कळंबोली पोलाद व्यापारी संघटना, बेस्ट कामगार संघटनांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी राज्याचे बंदर वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री रवींद्र चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कळंबोलीची नागरी समस्या सोडवणं हेच महत्त्वाचं धोरण असून इथल्या नागरिकांना उद्योग, नोकरी, घरं उपलब्ध करून देण्याचा भाजपाचा प्रयत्न असणार आहे, असं रवींद्र चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तसंच त्यांच्या इतर मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडून काढण्यात आलेली आसूड यात्रा आज नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातल्या पिंपळगाव इथं दाखल झाली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता ही यात्रा काढल्याचं आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं. कांदा मार्केटमध्ये या यात्रेचं रूपांतरण सभेत झालं, त्यावेळी ते बोलत होते. सरकारनं कोणतंही राजकारण न करता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिला. गेल्या 50 वर्षात कोणतंही सरकार शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावाचा प्रश्न सोडवू शकलं नाही, अशी टीका पिंपळगाव बाजार समितीचे अध्यक्ष आणि माजी आमदार दिलीप बनकर यांनी केली. या सभेला शेतकरी संघटनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. हिमाचल प्रदेशात टॉन्स नदीत खासगी बस कोसळून झालेल्या दुर्घटनेत 44 जण मृत्युमुखी पडले आहेत. सिमला जिल्ह्यातल्या दुर्गम भागातल्या नेरवा इथं ही दुर्घटना घडली. बचाव पथकं तातडीनं घटनास्थळी रवाना झाली आहेत. उत्तराखंडमधल्या विकासनगरहून तुनी इथं हे प्रवासी जात असताना उत्तराखंड हिमाचल प्रदेश सीमेवरती हा अपघात झाल्याची माहिती सिमल्याचे उपायुक्त रोहनचंद ठाकूर यांनी दिली. उत्तराखंडच्या या प्रवासी बस गाडीत 56 प्रवासी होते. वेस्ट इंडिजचा सलामीवीर फलंदाज ख्रिस गेलनं T20 क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याचा विक्रम केला आहे. क्रिकेटच्या या प्रकारात इतक्या जास्त धावा करणारा तो जगातला पहिला फलंदाज ठरलाय. काल IPL स्पर्धेत गुजरात लायन्स विरोधात खेळताना त्यानं हा टप्पा ओलांडला. या सामन्यात चौफेर फटकेबाजी करताना त्यानं 38 चेंडूत 77 धावा केल्या. त्याचा हा 290वा सामना होता. या सामन्यात केवळ तिसरी धाव घेतल्यावर त्यानं या विक्रमाला गवसणी घातली. T20 क्रिकेटमध्ये ख्रिस गेलच्या नावावर 18 शतकं आणि 60 अर्धशतकं आहेत. हवामान. देशभरात अनेक भागात उष्णतेची तीव्र लाट कायम असून हरियाणा, तेलंगण या राज्यात तापमान 40 अंशांच्या वर राहिलं. हरियाणामध्ये 44 तर तेलंगणमध्ये 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तर प्रदेशात बहुतेक ठिकाणी हवामान कोरडं राहिलं. छत्तीसगडमध्ये उष्णतेच्या लाटेमुळे शाळांच्या वेळात बदल करण्यात आले आहेत. मध्य प्रदेशातही कडक उन्हाळ्यामुळे प्राथमिक शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत. दिल्लीमध्ये काल 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
राज्यात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागांना उन्हाचा तडाखा सहन करावा लागतोय. चंद्रपूरमध्ये काल राज्यातल्या सर्वाधिक 46.4 सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. त्याखालोखाल वर्ध्यात 45, नांदेडमध्ये 44 तर उस्मानाबादमध्ये 43.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कोकण वगळता राज्याच्या बहुतेक भागांमध्ये तापमानानं 40 गाठली असल्याची माहिती मुंबईतल्या हवामानशास्त्र विभागाचे संचालक VK Raju यांनी दिली. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. बाबरी प्रकरणी भाजपा नेते आडवाणींसह 13 जणांविरोधात गुन्हेगारी स्वरूपाचा खटला चालवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. मतदाराला पोचपावती देणाऱ्या यंत्रांच्या खरेदीसाठी निवडणूक आयोगाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. H-1B visa प्रक्रिया अधिक कडक करण्याच्या आदेशावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची स्वाक्षरी. लातूर, चंद्रपूर आणि परभणी महापालिकेसाठी मतदान सुरू. सकाळपासून मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा. हिमाचल प्रदेशात बस दुर्घटनेत 44 जण मृत्युमुखी. T20 cricket सामन्यांमध्ये 10,000 धावांचा विक्रम करणारा ख्रिस गेल ठरला जगातला पहिला फलंदाज. आणि देशभरात उष्णतेची तीव्र लाट कायम, राज्यातही काही भागात पारा चढाच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.